चला पटापटा. तिने तर डोक्यावर सुद्धा काय आणलं नाही या पोरीने. काय राहू दे म्हणती. पडली असते गं बाय. काय उंचावर तावायला लागले बाय औषध.
चला की.
चला चला असं सरळ आता खाली.
का ग एवढा उशीर केला?
चला यायचं होतं जवळ आहे बाई यायला. जरा उठून लाव.
काय अगं चलत यायचं होतं काय? भाकरी आणल्यात का?
होय आणले
लय भूक लागली इकडे मला. पाणी दे पहिले, पाणी नाही आणलं.
हाय आणले.
तो तिकडे ठेवले.
बहीण आली या.
हा
बहीण आली तुम्हाला बोललोय केमला न्यायला.
आणि शेंगा
जा आता तोडतो आम्ही. आता आली मग तसंच बसवायचे का तिला स्टँडवर?
येऊ आहे जाऊन मग मी.
मग काय तर.
ऊन बी झालंय मरणाचं का.
फोन आलता लवकर लावून द्या मग.
काय म्हणली?
लवकर लावून द्या केम मध्ये आली या.
होय
हम्म
येतो मग जाऊन गड्या. मग काय आता आली म्हणल्यावर लेकरू. हा
जा म्हणलंय की आम्ही कुठं काय लय ऊन तावायला लागलं.
बरं आल्यावर जेव तुम्ही तिच्या संग. नको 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 बाबा नको. होय जाऊ काय? ते बघू टावेल ते कसला आहे.
जम चांगलं आहे. मी चाललो होता डोक्याला बांधाय. तुम्ही किती तोडल्या शेंगा?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sayaji Thorat Karmala या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण समाजामध्ये जे काय घडामोडी पाहतोय आणि समाजामध्ये जे काय वास्तव चालू आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही भरभरून प्रेम देताय, भरभरून आम्हाला सपोर्ट करताय, असाच सपोर्ट करत राहाल याची अपेक्षा करतो.
तिथे तयार आहे. आते आली ते मला हे आहे घरात.
कोकला चाबी का लावत नाही का?
आणि रक्षाबंधन आहे, रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाचा अटूट, माफ करा, अतूट सण, अतूट धागा अशा पद्धतीचं रक्षाबंधन आहे.
अरे आम्ही झाडावर चाललो.
आणि त्या रक्षाबंधनला माझी बहीण पुण्यावरून माझ्यासाठी राखी बांधायला आली आहे. तर मला केम या ठिकाणी तिला आणायला जावं लागणार आहे मित्रांनो. तर मी निघतोय केमसाठी.
अस्वल सांडलं
माझी बहीण आली आहे रेल्वे स्टेशनला, तिला आणाय. तर व्हिडिओ संपूर्ण बघत राहा, खूप छान ब्लॉग होणार आहे आणि तुम्ही बघाल अशी आशा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आम्ही झाडावर चाललो. देवाला मजा.
चला तर मग मी केमला निघालोय. आणि हा हे बघा कोण आहे व्यवस्थित, पुढं इचू काटा हे बघून, लहान बाळ आहे ती आपली, सगळं व्यवस्थित बघून करा. हो मी आलो एक अर्ध्या तासातच तिला घेऊन आलो ताईला, पण ताई पण थोडी कामाला आपल्याला मदतीला येईल.
होय
नाही मित्रांनो, कारण लेकरू एवढं <laughs> लेकरू माझ्यासाठी ला राखी बांधाय आले आली आणि आपण तिला रा राखी बांधून घेण्याऐवजी आल्या आल्या काम करायला लावणं म्हणजे हे आपल्याला योग्य नाही मित्रांनो.
तुमचे काम करायला काय ताई? काढ
मला भेटते का?
हरकत नाही. माझ्या प्रेमापोटी माझी ताई, माझी लहान बहीण अर्चना, मी जी तुम्हाला दाखवणार आहे आता ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि भरभरून प्रेम करा.
चला तर मग केमला चला या. ए, येऊ का ग?
होय होय लवकर या.
हा आलोच.
पप्पा मला पण
काय नको बाळा नको.
नका येऊन झालं पोरं.
मित्रांनो मी आलो आहे केम या ठिकाणी आणि <laughs> आमची बहीण आली आहे, तिला घ्यायला आलोय. तुम्ही बघू शकता ती पोरांना खायला घेत होती, तर अशा पद्धतीनं तिनं भरपूर सारं खायला घेतलेलं आहे. आणि खरंच काय प्रेम असतं भाच्यांचं, बहिणीचं, भावाचं. आणि हा सगळा सुख सोहळा म्हणजे रक्षाबंधन. तर हे दाखवतो माझी बहीण, तुम्ही बघू शकता. कसं काय झाला प्रवास?
एकदम ओके, एकदम ओके.
<laughs> बर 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 बर. काय काय घेतलं? काय मला काय घेतलं?
खायला तुला चायनीज घेतलंय, मुलांना वडापाव.
<laughs> बर बर, असू दे असू दे असू दे. मित्रांनो बघा, बहिणीचं प्रेम काय असतं ना हे तिनं तिच्या म्हणजे आता कर्तृत्व म्हणून नाही करत आहे, आपणही त्या हिशोबाने ती बाजू भक्कम पद्धतीनं ठेवली तर नातं टिकून राहतं. अशा पद्धतीनं बहीण भावाचं प्रेम आहे. आणि ही माझ्याहून लहान बहीण आहे मित्रांनो, आणि एवढा जीव की बस विचाराच विचारायच म्हणजे हे नाही आहे, पण बरं वाटलं, आनंद वाटला आली रक्षाबंधनला. आता तिथून सगळा जो काय ब्लॉग आहे तुम्ही कंटिन्यू करा. तर निघतोय आम्ही आमच्या घराकडे. निघायचं मग, चला
हो चला.
बाय, पुढं बघत राहा. अशा पद्धतीनं घरी पोहोचलोय मित्रांनो. घरी म्हणण्यापेक्षा रानातच सगळी फॅमिली आहे. आणि बघा तुम्ही बघू शकता बघा आनंद किती असतो ना मुलांमध्ये देखील, बघा पळत आल्यात पोरं. <laughs> असा बघा हे हे आनंद, आणि हे फक्त गावाकडेच पाहायला मिळतं मित्रांनो. आणि खरंच ना एक नातं काय असतं घट्ट प्रेमाचं हे तुम्हाला बघाय या ठिकाणी भेटतंय.
ए नवऱ्या नवऱ्या माझा नवरा, मी तुमची बायको आहे ना?
आणि डोळ्यातनं अश्रू म्हणजे काय होतं ना, एक कनिष्ठ संबंध असतो.
कर कर कर
खरंच प्रेम काय असतं, नातं काय असतं. आता तुम्ही म्हणाल उन्हातच कशाला बाबा करता, चला ताई तिकडे.
चला
तर अशा पद्धतीनं आम्ही पोहोचलोय.
नाही मी नाही मला
ए ती बॅग ती घे की,
बॅग राहिली की
लेडीज
ए शिवानी ती बॅग घे,
भाजी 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 तुम्हाला
ती ही ती ही बी आण त्यातला
आणलंय की खायला एक किती.
बँक, पॉवर बँक आहे, त्या काढ.
चल चल की चल की हाय तुला सांगते चल.
चला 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 दादा. आता घरी नेण्यापेक्षा डायरेक्ट सगळंच आम्ही आलोय ना, फॅमिलीच रानात आलोय, त्याच्यामुळं माझ्या बहिणीला मी माझ्या रानातच आणलंय.
आपण चांगलं आलं इथलं असं.
लेडीज सुद्धा कळायला लागलंय.
हा ठीक आहे, असं असं करायचं.
नवऱ्याला लेडीज कळते, नवरा लेडीज म्हणतोय, लेडीज होतंय.
काय
काय जेवली का?
चल की हसर येडी
काय खाल्लं?
आणि
एकटी थोडं जेवले, थोडं जेवले ना.
द्यायचं की
आमच्या या ठिकाणी हे बघा बघू शकता, ही बाजरी आहे मित्रांनो आमची, कशी आहे काय आहे सांगा. अशा पद्धतीची बाजरी आहे.
चल की आपल्याला नंदन कुठे? अयो किती ऊन लागतंय.
आणि तिकडं आमची फॅमिली शेंगा तोडतायत, भुईमुगाच्या नाही बरं का, मुगाच्या शेंगा तोडायचं काम चालू आहे. आणि सगळ्यात बारकी भाची आमच्या आत्याबाईची भाची आली भेटायला.
भांजे अरे भांजे
झाडा चाललेला झाडाच्या पाल्यात
हो हाजी चला आता.
खायला खाल्लं का काय? खायला आलंय की आता तुमच्या हाताने.
छान आणले
मामी कुठे?
छान मध्ये
गालगल नाही आणलं
चला.
मस्त
काय आणलं?
गालगल ते स्टिंग कुठे?
आणले की घरी गेलो आणू की.
अशा पद्धतीने मित्रांनो याच्यामध्ये बघा थोडासा मूग आहे, ते तोडायचं या ठिकाणी काम चालू आहे. आणि हे तर आमची मालकीन मालकीन आणि ही भाची या ठिकाणी
येतंय का शिवानी तोडाय?
अतिशय सुंदर.
मी तोडत नाहीये.
खायचं नसतं ते.
इकडं हा आमचा पोरगा आणि ही आमची चिवडी.
तर आम्ही आलेलो आहे आता आमच्या भावाच्या शेतात. आमच्या वहिनी साहेबांना भेटायला आलेलो आहे, तरी पण तुम्ही बघू शकता.
हे नाही ते नाही, हे नाही तोडायचं ना.
हा माझा घाम झालाय. आणि आम्ही आमच्या भाच्यांना भेटतोय अथर्व राजांना.
थोडा शेंगा चला.
तोडा बघितला का?
हा तोड. आम्ही काम करायला आले का इथं? थोडं शेंगा लगेच मला म्हणता आल्याला मावशी तेवढं उचलाव.
हे
तर या मित्रांनो जेवायला.
कशात ठेवू तुला? हे कुणाला घ्यायचंय?
अशा पद्धतीने आमच्या बहिणाबाई
मला नको. मी आलो.
शिवानी तुला?
यांनी आणलेलं जे काय सोबत जेवण आहे खायला आणलं होतं पोरांना.
नको. हा बाबी दे शिवानी मला एक.
आणि रानात बरं का हा अनुभव
खा ना.
हा.
प्रत्येकाला आलाच असेल. घरी माणूस जेवढा जेवत नाही ना तेवढा रानामध्ये जेवतो.
हा.
आणि एवढं पोटभर जेवण आणि रुचकर जेवण, कसलं जरी जेवण असलं तरी ते जेवण रानात एवढं गोड
काय दोन वाजले?
नाही नाही, बारा बारा
लागतं खरंच. पुन्हा एकदा मी सगळ्यांना जेवायला या. <laughs>
मला.
हा हा
काय मला देते
जेवायला या, या जेवायला,
जेवायला या.
या या या
जेवा या.
जेवा जेवा. हे का म्हणता?
काही म्हणा गावाकडलं काही जरी असलं ना
ह्याच्यात दूध आणलं होतं का काय? साखर आणि ते आणलं
हा दूध आहे की.
तरी म्हणजे
हा तू मामी मला
दूधच आहे.
ते
म्हणत होता कोणतं दूध प्यायचं
हा.
म्हणतात ना की
का?
हा?
म्हणजे शब्द नाहीत माझ्याकडं.
मिरची नाही का?
उगाच म्हणत नव्हते
असेल किती मरणाच्या
नाही जात मिरची.
महात्मा गांधी की खेड्याकडे चला, खेड्याकडे चला.
ना असेल खा.
खेड्याकडं अजूनही प्रेम, जिव्हाळा, सद्भावना, भावना आणि माणुसकी अशा बऱ्याचशा काय गोष्टी अजून पाहायला मिळतात.
काय खा.
म्हणून आपल्या भारत देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी म्हणत नव्हते की बाबा ओ खेड्याकडे चला, खेड्याकडे चला. तर आनंद वाटतो मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही आमच्यावरती एवढं नितांत प्रेम करता, एवढं प्रेम बघून. तर मी काय सांगतोय मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा एकदा Sayaji Thorat Karmala या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबून सर्व व्हिडिओची जी काय तुम्हाला हिंट असेल ती येईल, ऑल व्हिडिओ.
मम्मीला राहू दे की. मम्मीला घेतले की.
तर बाय, काळजी घ्या आणि जेवा या पुन्हा एकदा. <laughs>
चायनीज खायला.
या जा बाय, या जा बाय, चायनीज खायला या.
पद्धतीनं प्रेम तुम्ही पाहताय, आत्या भाषेतलं, आम, नणंद भाऊजेतलं आणि
भाजी भात. हो का?
यो किती ऊन लागतं या.
भाऊ बहिणीतलं आणि
हम्म, येऊन लागतं काय.
उन्हाला बेऊन जमल का आता?
अं, भयंकर पद्धतीचं
नाही ना.
कोण लागलं?
चालू आहे. तर मित्रांनो चला बाय.
सोडला. उडीत कुठं आहे?
आणि ब्लॉग
उदी तिकडं
तिकडं काढायला काढायला का?
कसा वाटला, ह्या रक्षाबंधन अनोख्या भेटीचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये
आला अजून आधीपासून येतोय.
मग आताला बोलवायचं ना.
नक्की कळवा. तर अं, Sayaji Thorat Karmala ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका.
सोडा. चला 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 चला.
आणि हो, हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
इकडं तुमच्याकडे आले.
आप्पाचा विषय लय हाय.
तर मी येतो, बाय, काळजी घ्या, नमस्कार, बाय बाय.
आप्पाच्याकडे.
चला आधी गरम गरम चायनीज खाऊन घ्या.